शेतकरी बांधवांनो, ऊस पिकाला स्प्रिंकलरच्या साहाय्यानं पाणी, म्हणजे ऊस लागणीपासून ते काढणीपर्यंत फक्त स्प्रिंकलरचाच वापर करायचा, अशा पद्धतीचं ही एक इथं demo plot Jain irrigation Jain हिल्सवर जे आहे ते आहे. तर कसं आहे ते सांगेन मी, दाखवेन की अशा पद्धतीनं <clears throat> अपेक्षित जी काही ठरलेली जी काही लांबी आहे दोन ह्याची ती, तर ते मेंटेन त्यांनी केलेली आहे. आणि असे उभे पोल तिथं लावलेले आहेत आणि त्या पोलला असे एक आपण काय म्हणतो सबलाईन, ती काळ्या रंगाची जी दिसायची ती ती सबलाईन आहे आणि त्या सबलाईनवर स्प्रिंकलर्स जे आहे ते त्यांनी ते लावलेले आहेत आणि हे स्प्रिंकलर्स लावून त्या माध्यमातून पाणी जे आहे ते दिलेलं आहे. तो एक हे झाला, इथं हा एक झाला. अशा पद्धतीनं हे प्रत्येकी दहा फूट जे आहे ते कवर करतं. आता इथं जे आहे ते इथं हे लॉक केलं, म्हणजे फक्त तेवढ्या आतमध्ये पुरतंच पडलं अशा पद्धतीनं सुद्धा त्यांनी हे केलं आहे. हे ॲडजस्टमेंट करण्यासाठी वर पुल्ली स्ट्रक्चर दिलेलं आहे. हे पुल्ली स्ट्रक्चर, त्याला तो वायर रोप दिलेला आहे, ते त्याच्यानं खाली जास्त आणि खा कमी जास्त करता येते. आणि इथं हँडल जे आहे ते तिथं दिलेलं आहे, हे हँडल दिलेलं आहे. तर ते हँडल फिरवून आपण त्याची उंची कमी अधिक जे आहे ते करू शकतो. हे जास्तीत जास्त उंचीवर नेलं तरी आपल्याला हार्वेस्टरच्या सहाय्यानं हार्वेस्टिंगसुद्धा करू शकतो. हे परमनंट स्ट्रक्चर राहणार आहे, हे काढायची गरज नाही, काही नाही. आपण परमनंट स्ट्रक्चर राहणार असल्या कारणानं हार्वेस्टरनं जरी ऊस काढायचा असेल तर तो आपण करू शकतो. आणि हे अशा पद्धतीनं हा कोम दोनशे पासष्ट ऊस तो आहे तो त्यांनी इथं प्रपागेट केलेला आहे. लागवडीपासून, रोप लागवडीपासून ते ह्यांनी हे केलं आहे, जेठा कोंब काढलेला आहे. आणि ह्याचं जे आहे ते हे पाण्याचं व्यवस्थापन आताही सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीनं पाणी जे आहे ते इथं चालू आहे आणि एकदम ओलावा जो आहे तो असा खाली जर बघितला तर हो का, हे सगळा ओलावा आपल्याला दिसतो आहे. तर एक प्रकारे कमी पाण्यामध्ये जर आपल्याला शेती करायची तर ह्याचा आपण अवलंब करू शकतो.